नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे आणि उगवलं कुठे बघा तुम्ही. हे एक असं एक नालीचं झाकण आहे, नाला याच्या खाली गटार आहे. हे बघा, आंब्याचं झाड उगवलंय कुठे, ते माती वगैरे असे काय आजूबाजूला काय दिसत पण नाहीये, पण तरी सुद्धा किती छान प्रकारे उगवलेलं या ठिकाणी. आजूबाजूला सर्व सिमेंटच आहे. हे बघा, म्हणजे कोणीतरी आंबा वगैरे खाऊन या ठिकाणी टाकलं असेल, पण तेवढं छान उगवलेलं आहे ना. हा बघा किती छान उगवलेलं आहे. हे बघा, आंब्याचं झाड आहे. माती वगैरे तर खाली काही दिसत नाही मित्रांनो. हे बघा, फक्त आंब्याची ते कोय आहे, हे जी दिसते ना खाली आंब्याची, जी आपण खाऊन टाकतो ना, तिला आपण कोय म्हणतो. हे बघा, ही कोय आहे. त्याच्या आधारे थोडंसं पाणी वगैरे याला भेटलं असेल. मस्त उगवलेल्या ठिकाणी. हे बघा, हे झाकण आहे आजूबाजूला सर्व, याच्या खाली गटारीचं पाणी जातो. आंब्याचं झाड उगवल्या ठिकाणी म्हणजे एखादा जीव कुठे जन्म घेईल काय सांगता येईल, झाड असू दे किंवा आपण असू दे, कोणाचा कुठे जन्म होईल, कोणाचं कुठे काय, हे सर्व देवाने ठरवलेलं असतं. आता आंब्याची कोय बघा, ह्याच्यावरूनच उदाहरण बघा. हे बघा, ही कोय आहे आंब्याची. थोडीशी आजूबाजूला माती दिसते, पण सगळं सिमेंटचंच आवरण आहे इथे. आंब्याचं झाड उगवलं छानपैकी इथे, हे बघू शकता. म्हणजे एक वैशिष्ट्यच म्हणावं लागेल याला. आपण डोंगरामध्ये सुद्धा बघतो, जिथे थोडंसं कुठे बिया वगैरे कुठे गेलं, हे जमिनीत गाडल्या गेल्या, काय झालं, थोडं पाण्याचा अंश वगैरे भेटला तर ते लगेच त्याचं बीज वगैरे अंकुर तिथे फुटतो आणि तिथे झाडं वगैरे गवत असं उगवायला सुरुवात होते. आंब्याचं झाड आहे, मस्त उगवलेल्या ठिकाणी मित्रांनो. आपण याला घेऊन जाणार आहे मित्रांनो आपल्या घरी, शेती वगैरे आपल्याकडे, तिथे लावून टाकणार आहे झाडाला. आंब्याचं झाड मस्त उगवलेलं, एकदम हिरवागार.